हिंदवी भारत संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सत्यवर्धनदास बैरागी यांच्या वतीने महात्मा गांधी विद्यालय येथे 1 सप्टेंबर 2024 रोजी नागरिकांना स्वयं उद्योगाची संधी मिळावी यासाठी महसूल राज्य खादी आणि वस्त्र उद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय योजनांबाबत ठाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी व हिंदवी भारत संघ संस्थापक अध्यक्ष सत्यवर्धन बैरागी यांनी नागरिकांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी मार्गदर्शन केले. त्यावेळेस अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भरत फुलोरे, काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ, तेज नारायण बाबा व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजील दल, स्वप्नील बागुल, संजय यादव, धनंजय सुर्वे, संजय गुप्ता, मनोज सिंग, ज्येष्ठ पत्रकार युसुफ शेख, कमर काझी, मोठ्या संख्येने मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
आज आमच्या संस्थेचं उद्घाटन झालेलं आहे. या संस्थेचा मूळ उद्देश आजच्या नव्या पिढीला भारताच्या संस्कृतीशी आधुनिक पद्धतीने जोडून देणे आहे. आमची संस्था जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद, लिंगभेद इत्यादी या सगळ्यांच्या विरुद्ध आणि एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेच्या बाजूने आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. ज्याचा अर्थ असा की कुठल्याही प्रवाहात वाहून न जाता विचारपूर्वक निर्णय घ्यावे.
आज इथे हिंदवी स्वराज्य या संस्थेच्या वतीने रोजगार निर्मिती किंवा उद्योगधंदा कसा सुरू करावा अशा विषयात दिवसभर जवळजवळ ही कार्यशाळा होणार आहे. सत्यवर्धन आणि त्याचे वडील महंत या दोघांचे मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, कारण त्यांनी पुढाकार घेऊन हा सर्वात एक अतिशय उत्तम कार्यक्रम असा घडवून आणला. आणि या कार्यक्रमात सर्व जाती, सर्व पक्ष, सर्व प्रांत, सर्व भाषा हे सर्व मतभेद विसरून आपण या कार्यक्रमात उपस्थित झालोय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्या दोघांचेही मी अभिनंदन करतो. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ गेल्या 64 वर्षांपासून काम करत आहे आणि याचा मुख्य उद्देश हा स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे.
आपल्याला माहिती आहे की महात्मा गांधी ज्यांच्या पुढाकाराने या देशात खादी हा विषय सुरू झाला, त्या महात्मा गांधींनी म्हटलं होतं की भारताला पुढे जायचं असेल, देशाला पुढे जायचं असेल तर खेडं हे स्वयंपूर्ण झालं पाहिजे. त्यांनी ग्राम स्वराज्याची कल्पना मांडली होती. शेवटी आपण ज्या गावात राहतो, ज्या भागात राहतो, आपला भारत हा खेड्यांचा देश आहे, गावांचा देश आहे. त्यामुळे गावं जर सर्व सशक्त झाली, गावं जर स्वतःच्या पायावर उभी राहिली तर आपला देश पुढे जाईल. त्यामुळे आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही ग्रामीण अर्थव्यवस्थेशी जोडलेली आहे. त्यामुळे त्यांनी ग्रामस्वराज्याची कल्पना मांडली. गावातच गावातल्या माणसांना, तिकडचे तरुण असतील, महिला असतील, पुरुष असतील, म्हणजे ग्रामस्थांना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू त्याच गावात जर उपलब्ध झाल्या, उद्योग निर्मिती झाली तर ते गाव स्वयंपूर्ण होईल अशी त्यांनी कल्पना मांडली होती. आणि म्हणून आपल्या देशातली लोकसंख्या ही केवढी आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सर्वांना काही नोकऱ्या उपलब्ध होणार नाहीत. त्यामुळे अधिकाधिक लोकांना रोजगार आणि तोही स्वयंरोजगार हा उपलब्ध होण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आणि सरकार येतील जातील, पण ज्या योजना आहेत त्या योजना सदा सर्वकाळ चालणाऱ्या आहेत, कारण त्या रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या योजना आहेत. त्यामुळे जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी पहिली घोषणा दिली स्टार्टअप इंडिया, नंतर ते म्हणाले स्टँडअप इंडिया, मग स्किल अप इंडिया, मग म्हणाले आत्मनिर्भर भारत, आणि मग म्हणाले वोकल फॉर लोकल. म्हणजे जे आपल्या शेतात उगवतं, जे आपल्या गावात उगवतं, जे आपल्या देशात उगवतो, जे आपल्या देशात उत्पादन होतं, त्याचंच आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण ब्रँडिंग केलं पाहिजे, आपण संकल्प केला पाहिजे या देशाला मला पुढे न्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला समर्पणाची आवश्यकता आहे. आपण समर्पण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या भागात झालेली वस्तू विकत घेणे म्हणजे समर्पण झालं आणि सर्वांनी सहयोग दिला पाहिजे. असं झालं तर मला असं वाटतं आपला देश हा बघता बघता पुढे जाईल. छोट्या छोट्या माध्यमातूनच, छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मोठी गोष्ट घडत असते.
पुन्हा एकदा अभिनंदन. आपला स्नेहांकित श्री देवेंद्र फडणवीस. हे फडणवीस साहेबांचे शुभेच्छा पत्र त्यांच्या संघटनेसाठी होते, ते मी वाचून दाखवलेले आहे.
खरीद की जा
हिंदवी भारत संघ ही जी संस्था आहे, तर हे पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर सावरकर या दोघांच्या विचारांवर आहे.
जो है
हिंदवी भारत संघ हे नाव का ठेवलं आहे ह्याचं मी एक तुम्हाला त्यामागचं कारण सांगतो.
सपोर्ट, इसके लिए
जेव्हा शिवाजी महाराजांनी घोषणा दिली होती किंवा हे उद्घोष केला होता की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, त्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडली.
बच्चों
आता जे भारत आहे हे स्वराज्यच आहे, हे आमचं स्वराज्य आहे, पण ह्या स्वराज्याला हिंदवी कायमस्वरूपी ठेवण्यासाठी आम्ही हे हिंदवी भारत संघ असं नाव ठेवलेलं आहे. आणि हे संघ कुठल्या तरी सत्यवर्धनदास बैरागींनी चालू केलं असं नाही, तर एका विचाराने. आम्ही दास आहोत तर विचारांचे दास आहोत, आम्ही कुठल्या व्यक्तीचे दास नाही, आम्ही देवाचे दास आहोत आणि विचारांचे दास आहोत. तर ही संस्था ह्याच विचारावर चालणार आहे की विचारांसाठी काम करा, व्यक्तीसाठी नाही. आणि त्यासोबत आज जे आम्ही उद्योग संधी शिबिर आयोजित केलेलं आहे, लोकांचं पोट कसं भरणार, तर ते उद्योग चालू करतील, नोकरी तर करतच आहेत, त्या व्यतिरिक्त उद्योगाची संधी आणून देणे. तर शासनाच्या काही योजना आहेत, जसं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना, मधमाशा पालन आणि पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सन्मान, या अशा 4 योजना आहेत. आम्ही खादी ग्रामोद्योग मंडळाला विनंती केली की आम्ही पूर्ण आयोजन करतो, त्याचा आर्थिक भार आम्ही घेतो, आपण आपले अधिकारी पाठवून थेट लोकांशी जोडून द्या. कारण काय, आम्ही हल्ली बघितलंय की काही कमिशनखोर लोक किंवा असे जे मधले लोक असतात ते लोक लोकांकडनं पैशांची मागणी करतात की तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या आणि आम्ही तुम्हाला हे या योजनेत तुम्हाला सहभागी करू. आमच्या डोक्यात आलं का कशाला हे कमिशन, जर शासनाने लोकांसाठी योजना बनवली, हे लोकहिताच्या योजना आहेत तर लोकांपर्यंत थेट पोचल्या पाहिजे. तर आमचं कानमंत्र आहे no commission and no omission of work. तर ह्या कानमंत्रावर आम्ही राहून हे असं एक उद्योग संधी शिबिर आयोजित केलेलं आहे.
तुमच्या लोगोमध्ये शस्त्र आणि शास्त्र हे सुद्धा, तर त्या बाबतीत तुम्ही कसं बघताय त्या इश्यू?
शस्त्र आणि शास्त्र काय हे नवीन नाही आहे, आता आम्ही लोगोमध्ये आणले म्हणून आपण ते प्रश्न विचारतोय. शस्त्र आणि शास्त्र पूर्वीपासून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा श्रीरामांनी लहानपणी शास्त्राचा अभ्यास केला आणि शस्त्राचा अभ्यास केला, दोन्हीचा अभ्यास केला. त्यांनी शांत स्थितीमध्ये कधी शस्त्र उगारले नाही, आपत्तीच्या स्थितीतच शस्त्र उगारलेलं आहे. रावणाने मर्यादा ओलांडली तेव्हा शस्त्र बाहेर आलं, तोवर ते विनंतीच करत होते. आमची संस्था पण विनंती करणारी आहे, शांत मार्ग स्वीकारणारी आहे, पण समोरचा जर ऐकत नसेल, समोरचा जर त्या शांत मार्गावर येत नसेल तर शस्त्र उगारावं लागेल आणि ते कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू.
हो.
धन्यवाद.
इथे हिंदवी स्वराज्य संस्थेच्या वतीने अंबरनाथमधल्या सर्व नागरिकांसाठी एक रोजगार निर्मिती आणि उद्योग व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दलचं एक मार्गदर्शन शिबिर असं त्यांनी ठेवलं होतं आणि त्याला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाने आज हे सहकार्य दिलं.
हां, बरोबर.
कारण प्रामुख्याने देश जर पुढे जायचा असेल आर्थिकदृष्ट्या तर स्वयंरोजगाराचं एक खूप मोठं स्थान या देशात आहे महात्मा गांधींनी म्हटलं होतं, खेडं जर स्वयंपूर्ण झालं तर देश पुढे जाईल.
बूम थोडा अंदर ले जाते. हां, बरोबर.
त्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था, आर्थिक नाडी ही ग्रामीण स्वराज्यात आहे, ग्रामस्वराज्यात आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अधिकाधिक लोकांना रोजगार मिळावा त्याच्यासाठी सरकारने योजना काही जाहीर केलेल्या आहेत, पूर्वीपासूनच्याच आहेत. जसं प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, आमच्या खादी मंडळाची मदकेंद्र योजना आहे आणि गेल्या 15 ऑगस्टला प्रधानमंत्र्यांनी योजना जाहीर केली, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. अशा चारही योजनांची माहिती या मेळाव्यात आज आमचे अधिकारी इथे देत आहेत. अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, या योजना पोचाव्यात आणि त्याचे अधिकाधिक लाभार्थी पुढच्या काळात या अंबरनाथमध्ये तयार व्हावेत आणि यातनं स्वयंरोजगाराला, आर्थिक विकासाला गती मिळावी असा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. सत्यवर्धनदास बैरागी जे इथे इकडचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी या हिंदवी स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून हा सगळा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि इथे सगळ्या अंबरनाथमधल्या सर्व पक्षीय लोकांनी, सर्व जातींनी, सर्व भाषांनी आम्हाला या मेळाव्यात सहकार्य दिलं, त्या सगळ्यांचे आभार.
यह संस्था का जो सार है, थोड़े में मैं बता देता हूँ आपको. मानव में मानवता का दीप जलाओ, जातिवाद दहेज रिश्वत जेहन से मिटाओ, जल जंगल what वृक्षों को अपनाओ, यज्ञ योग शंखनाद की धुन फैलाओ, स्वस्थ सुंदर जीवन की अलख जगाओ, जय जवान जय किसान, महान है भारत का प्राकृतिक विज्ञान.
संस्था की जो मैं सपने में देखा है कि वो बहुत ऊंचे लेवल में जाएंगी, कि जो सत्यवर्धन दास जी को जो मराठी में कहते बाळाचे पाय पाळण्यात, ते मला दिसून राहिले आणि माझ्या विचाराशी मतं जुळली की मी एक भारताचा नागरिक आहे, तर घराघरातली चूल आनंदात पेटली पाहिजे, हे पहिलं आपलं स्वतःचं ध्येय पाहिजे. आणि ते मी स्वच्छ करण्यासाठी एज्युकेशन फील्ड निवडला. संत, समाजसुधारक, क्रांतिकारक तिघांनी आपल्या आपल्या ठिकाणी खूप सुंदर काम केले आणि मग मी ह्या सगळ्यांच्या आत्मचरित्रातून एज्युकेशन निवडलं आणि घराघरात एज्युकेशन पोचून जाती धर्म नष्ट होऊन आणि रोजगार निर्मिती कशी होईल आणि सत्यवर्धननी जे काम हातात घेतलं ते खरोखर मला, मी भावूक आहे, मला रडायला येते. फार मोठं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि सदैव मी जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत त्याच्या पाठीशी राहील अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि घराघरातल्या चुली आनंदामध्ये जाती धर्म न बघता त्या कशा आनंदात पेटल्या जातील हा एकमेव माझा ध्येय राहील.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.